हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. आजचा टॉपिक आहे लहान मुलाचे आरोग्य, वाढ आणि विकास. पूर्वी म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा आमचे आरोग्य, वाढ आणि विकास याकडे खूप विशेष लक्ष द्यायची गरज नव्हती. आयुष्य खूप सहज, सोपे आणि आनंदी होते. बऱ्याच गोष्टी आपोआप होत होत्या. Fast food, readymade food, instant Maggi, pizza नव्हता, बर्गर नव्हते, ना कोल्ड्रिंक, ना पेस्ट्री, वडापाव, ना बिस्किट, ना चॉकलेट, नो चॉईस. घरी जो स्वयंपाक बनायचा तेच खायचे. शाळेत चालत जायचे, मैत्रिणीसोबत मनसोक्त गप्पा मारायच्या, खेळायचे, अभ्यास करायचा. TV जे घरी सगळे पाहतील तेच पाहायचे. मस्त झोपायचे आणि फ्रेश उठायचे. No party, no celebration, no hotelling, no birthday. या सर्व गोष्टी आता खूप कॉमन झाल्या आहेत. मोबाईल, TV, गाडी, रेडीमेड फूड आले आणि सर्व काही आरोग्य बिघडले. आजार वाढले, हालचाली कमी झाल्या, नको त्या कॅलरीज वाढल्या, पोषक घटक खूप कमी झाले, विनाकारण स्ट्रेस वाढला. मीही दोन मुलाची पालक आहे. मीही खूप चुका केल्या, शिकले, हळूहळू बदल केले. यातूनच माझ्या अनुभवातून मुलांचे चांगले आरोग्य, वाढ आणि विकासाच्या काही टिप्स सांगणार आहे. तर तुम्हालाही त्या मदत करतील अशी आशा आहे. सर्वात महत्त्वाची पहिली टीप आहे पर्सनल हायजीन, म्हणजे स्वतःची स्वच्छता. यामध्ये ब्रश करणे, हात धुणे, नख व केस रेग्युलर कट करणे, दररोज अंघोळ करणे, यामध्ये व्यवस्थितपणा आणि नियमितता ठेवणे. मग सगळेच म्हणतील ब्रश तर करतोच की, मग प्रत्येक मुलाचे दात का किडतात? मग व्यवस्थित दात कसे साफ करावेत, आतून बाहेरून सर्व बाजूंनी सर्व दात ब्रश करणे गरजेचे आहे. ते पण 2 वेळा, सकाळी व रात्री झोपण्यापूर्वी. तसेच काहीही खाल्ले तरी पाणी पिणे, चूळ भरणे, म्हणजे दातात अडकलेले अन्न निघेल. मुले जनरली गोड, चिकट आणि मैदायुक्त पदार्थ खातात, ते दातात अडकतात व दात किडतात. बऱ्याचदा मुले पेस्ट खाऊन घेतात, ब्रशसोबत थोडेसे खेळतात आणि थुंकून देतात, त्यामुळे दात किडण्याचे प्रमाण वाढलेले आहे. बदललेल्या आहारामुळे सुद्धा दात किडण्याचे प्रमाण वाढले आहे. तसेच नखामध्ये खूप जंतू असतात. मुले वारंवार तोंडात हात घालतात, त्यामुळे इन्फेक्शन तसेच जंत होणे, त्यामुळे चेहऱ्यावर पांढरे चट्टे, अनेमिया, चिडचिड, अभ्यासात लक्ष न लागणे असे लक्षणे दिसतात. त्यामुळेच शाळेमध्ये वर्षातून 2 वेळा जंतनाशक मोहीम व आठवड्यातून 2 वेळा आयर्न व व्हिटॅमिनच्या गोळ्या वाटप केले जाते. कारण माहितीच आहे की स्वच्छता राखली तरी मुले, लहान मुले आहेत, खेळणार, माती नखात जाणार, तोंडात हात घालणार. तसेच जेवणापूर्वी व टॉयलेटहून आल्यानंतर कमीत कमी या 2 वेळेला किंवा खेळून आल्यानंतर हात व पाय स्वच्छ साबणाने धुण्याची सवय लावा. याचीसुद्धा शाळेमध्ये हँडवॉश ट्रेनिंग दिले जाते. खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु त्या खूप महत्त्वाच्या आहेत. दररोज आंघोळ करणे, त्यामुळे स्किन इन्फेक्शन कमी होतात. सर्वांनाच सर्वच गोष्टी माहिती असतात, परंतु करायच्या कशा, करून घ्यायच्या कशा हा मात्र प्रॉब्लेम असतो. लहान वयातच मेंदूचा विकास व शरीराची वाढ चांगली होऊ शकते, परंतु वारंवार आजारी पडल्यामुळे वाढ व विकास खुंटू शकते. त्यामुळे मुले आजारी पडणार नाहीत यासाठी स्वच्छतेचे नियम पाळणे गरजेचे आहे. तसेच काही विटॅमिन्स आणि आयर्न यांचे सप्लिमेंट डॉक्टरांच्या सल्ल्याने अवश्य द्यावे. त्यामुळे मुलांची उंची व बुद्धी विकास ला मदत होईल. दुसरी टीप आहे आहाराच्या सवयी. आहाराच्या सवयी लावणे हे पण खूप गरजेचे आहे. चुकीच्या सवयीमुळे पुढे जाऊन आजारांच्या शक्यता वाढतात. संतुलित, सकस, फ्रेश, घरी बनवलेले अन्न खाण्याची सवय लावा. हिरव्या पालेभाज्या, फळं, कडधान्य, दूध, दही, अंडी, डाळी, संपूर्ण अन्न खाण्याची सवय लावा. अन्नामध्ये वैविध्य ठेवा. पॅकेज फूड, रेडीमेड फूड टाळा. सकाळी नाश्ता करण्याची सवय लावा, तोही फ्रेश व घरी बनवलेला. बिस्किट, टोस्ट, चहा, खारी, बेकरी पदार्थ टाळा. त्याऐवजी एखादे फळ, खजूर, मनुका, अंजीर किंवा ड्रायफ्रूट्स, दूध इत्यादी गोष्टी देऊ शकता. आई वडील आजकाल खूप बिझी झाले आहेत, मुले पण बिझी, त्यामुळे सर्व गोष्टी बिघडत आहेत. काही इनोव्हेटिव्ह आयडियाज वापरा किंवा केचप किंवा सॉसेसपेक्षा चिंचगुळाची चटणी, घरी बनवलेल्या चटण्या, ग्रीन चटणी यांचा वापर करा. चॉकलेटऐवजी लाडू, चिक्की बनवा. पराठा, कटलेट, थालीपीठ इत्यादी बनवू शकता. प्लेट डेकोरेट करा. वेगवेगळ्या शेपच्या प्लेट्स किंवा टिफिन, वेगळे वेगळे शेप्स यामुळे मुले अट्रॅक्ट होतील व मुलाला खाण्याची इच्छा होईल. त्यांच्या आवडीनिवडीनुसार बदल करा. हेल्दी चॉईसेस द्या आणि अनहेल्दी गोष्टी सहजासहजी घरात उपलब्ध करू नका. उपलब्धता असेल, घरात पडलेल्या असतील तर अनहेल्दी गोष्टी हे खाणारच. त्याऐवजी हेल्दी ऑप्शन्स उपलब्ध करा किंवा सहज हाताला लागतील अशा ठिकाणी ठेवा. मुलं खात नाहीत म्हणून हातात मोबाईल देऊन किंवा TV लावून खाऊ घालण्याची पद्धत सुरू झाली आहे. त्यामुळे मुलं काय खातात, किती खातात याकडे बिलकुल लक्ष नसते. तर जेवण करताना TV पाहत किंवा मोबाईल देणे टाळा.
तिसरा पॉईंट आहे मोबाईल TV addiction. ही एक मोठी समस्या झाली आहे. त्यामुळे शारीरिक हालचाली कमी झाले, व्यायाम, खेळ कमी झाले. त्याचा परिणाम बौद्धिक, मानसिक विकासावर पण झाला. त्यामुळे लहान मुलांना आणि तारुण्यात विविध आजार, BP, sugar होत आहे. तसेच लहान मुलात स्थौल्य वाढत आहे आणि खूप कमी वयामध्ये विविध आजार पाहायला मिळतात. कमीत कमी 2 तास आउटडोअर ॲक्टिव्हिटी म्हणजेच मैदानी खेळ होतील याची पालकांनी काळजी घ्या. त्यामुळे मुलांचा शारीरिकच नाही तर बौद्धिक, मानसिक, सामाजिक विकाससुद्धा होण्यास मदत होईल. शक्य असल्यास खेळाचे क्लासेस तसेच इतर कलागुणांना त्यांच्या आवडीनिवडीनुसार वाव द्या. चौथा मुद्दा आहे स्लीप पॅटर्न म्हणजे झोपण्याची सवय. TV, मोबाईलमुळे झोपेच्या वेळा बदलल्या आहेत, तर लवकर झोपणे, लवकर उठण्याची सवय लावा. लहानपणी लागलेल्या सवयी आयुष्यभर सोबत करतात. आपण घडलो ते आपल्या आईवडिलांनी लावलेल्या सवयीमुळे. त्याप्रमाणेच आपण आपल्या मुलांनाही सवयी लावू शकता. जबरदस्ती करू नका, पण त्याचे महत्त्व समजावून सांगा. पाचवा मुद्दा आहे बायोलॉजिकल क्लॉक सेट करा, म्हणजे वेळा बनवून द्या. झोपणे, उठणे, नाश्ता, जेवण, खेळ, अभ्यास, TV time, mobile time आणि पुन्हा झोपणे याच्या वेळा सेट करा व त्या वेळे पाळायचा प्रयत्न करा, परंतु अट्टहास करू नका. सहावा मुद्दा आहे स्मार्ट स्वाईप, म्हणजे उत्तम किंवा चांगल्या गोष्टींनी चुकीच्या गोष्टीला रिप्लेस करा. एखादी गोष्ट करू नका म्हटले की तीच गोष्ट करून बघायची असते मुलांना. त्याऐवजी हे करा, करू नका म्हणण्यापेक्षा हे किंवा ते असे 2 चांगले चॉईसेस द्या आणि त्यांना निवड करायची संधी द्या. ओव्हर प्रोटेक्टिव्हनेस हा सातवा मुद्दा. अति काळजी करणे सोडा. पडो झडो आणि माल वाढो असे म्हणायचे. खेळताना पडणारच, लागणारच, आजारी पडणारच. त्यानंतर मुले स्ट्रॉंग, सशक्त आणि शरीराने बौद्धिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या सुद्धा सुदृढ होतील. लागेल, पडेल म्हणून खेळूच न देणे किंवा बाहेर न जाऊ देणे हे संपूर्णतः चुकीचे. साध्या सोप्या 8 गोष्टीवर लक्ष द्या. पहिला आहे सकस संतुलित न्यूट्रिशनयुक्त अन्न वेळेवर द्या. मैदानी खेळास प्रवृत्त करा. तिसरा आहे पर्सनल हायजीनकडे लक्ष द्या. चौथा आहे 8 ते 12 तासापर्यंत वयानुसार झोप होईल हे पहा. अनहेल्दी फूड, पॅकेज फूड शक्यतो टाळा. बायोलॉजिकल क्लॉक म्हणजेच टायमिंग ॲडजस्ट करून द्या. लहान मुलांमध्ये लसीकरण वेळेवर पूर्ण करा. त्यामुळे प्रतिकारशक्ती वाढेल व वारंवार मुले आजारी पडणार नाही आणि त्यांचा शरीर, मन आणि बुद्धीवरती परिणाम होणार नाही. आठवा मुद्दा म्हणजे रागवणे आणि स्ट्रेस देण्यापेक्षा वेळ आणि प्रेम द्या. समजून घ्या. मुलांचे म्हणणे ऐकायला शिका. प्रत्येकच गोष्टीला नाही म्हणू नका. योग्य अयोग्य निर्णय घ्यायला शिकवा.
आपले निर्णय त्यांच्यावर थोपू नका. निर्णय चुकले तरी साथ द्या, मदत करा. दुसऱ्या मुलांसोबत कंपॅरिझन करू नका. व्यसनांच्या आहारी जाणार नाही याची काळजी घ्या. मीही पॅरेंटिंग शिकून आले नाही. बऱ्याच गोष्टी मी मुलांकडून शिकले, बऱ्याच गोष्टी मी चुकले. तर छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मुलांना शिकवू शकता. प्लीज, thank you, sorry म्हणायला शिकवा. मोठे आहोत म्हणून जबरदस्ती करू नका. प्रत्येकच वेळेस आपण बरोबर असू असेही नाही. त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. मुले बऱ्याच गोष्टी आपल्याकडून शिकत असतात, त्यांना शिकवण्याची गरज नाही. लीड बाय एक्झाम्पल म्हणजे स्वतःच्या उदाहरणावरून त्यांना शिकवा. मुलांना करा म्हणायची गरज नाही, ते आपोआपच आपल्याला फॉलो करतात. स्वतःची कामे, घरातील छोट्या छोट्या कामात मदत घ्या, मदत मागा. काही गोष्टी जसे की कुकिंग, शॉपिंग सोबत करा. मग व्यवहारी ज्ञान, जनरल नॉलेज, कम्युनिकेशन स्किल शिकवा. फक्त अभ्यासच महत्त्वाचा नाही, तर शारीरिक, मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. यासाठी शिक्षकांची मदत घेऊ शकता. 2 ते 16 या वयोगटासाठी या गोष्टी आहेत. त्यानंतर ते सक्षम होतील त्यांचे निर्णय घ्यायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, पालकांना शेअर करा, सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. मी अशीच आरोग्यविषयक माहिती तुमच्यासमोर आणत असते. अजून काही सजेशन असेल, काही राहून गेले असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पण पॅरेंटिंग अजून शिकतच आहे, मलाही उपयोग होईल. आजची ही छोटी मुले उद्याची युवा पिढी आहे आणि ती हेल्दी आणि फिट असावी यासाठी हा माझ्याकडून छोटा प्रयत्न. तर लवकरच भेटू नवीन विषयासोबत पुढील आठवड्यात. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.